घेऊन शेळ्या मित्रांनो त्या कोपऱ्यात आहेत. आपण आलेलो आहे तळ्यात, बघू शकताय. तळ्याला भेगा पडल्यात मित्रांनो, बघू शकताय. पाणी पाक आटलेलं आहे मित्रांनो इकडचं. या भेगावरून चाललोय आपण. या चॅनेलवर कोण अद्याप नवीन असला तर मित्रांनो चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. असे इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो ह्या चॅनेलवरती. बघू शकताय मित्रांनो, आपण भेगावरनं चालू आहे आपल्या शेळ्याकडे. सध्या तर आपण भेगावर आहे इथं. बघू शकता मित्रांनो किती भेगा पडले तिथं. आपण इथं तटावर आलो इथं. परत त्यांच्यापेक्षा जायचं म्हणल्यावर परत भेगावरून जायचं मित्रांनो आता. बघू शकताय. या चॅनेलवर कोणी नवीन असला तर मित्रांनो चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पण जवळ आलेलो इकडे आता. मित्रांनो बघू शकताय लांब लांबपर्यंत पाणी आटलेलं आहे तळ्यातलं. कुठेतरी थोडं पाणी आहे म्हणते मित्रांनो, बघू शकता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पुढं चालूच आहे आपला कंटिन्यू कडापर्यंत, तिथपर्यंत जाऊ आपण. आपण त्याच्यावर चालू आहे भेगावर ना. चला मित्रांनो आपण चालू आहे तिकडं तळ्यावर.
तुम्हाला किती पाणी बघू आता. कोपऱ्यात थोडं पाणी आहे म्हणते मित्रांनो. चला पाणी बघायला चाललेलो आहे आपण तळ्यातलं. बघू शकता पण गवत भेगात हो का, गवत उगवलेलं आहे. करून घ्या आपले. आपण ह्या चॅनलवरती बायोग्राफीचे आणि शॉर्ट व्हिडिओ तयार केलेत मित्रांनो. चॅनलला नक्की भेट द्या मित्रांनो. आपल्या शेळ्या लांब गेलेले आहे खूप, होऊ शकताय. हे बघा, दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, इथं थोडं आहे आणि बाकीचं पाणी तुम्हाला दाखवतो इकडे पुढं आहे मित्रांनो. आपल्या शेळ्या खूप लांब गेलेल्या आहेत मित्रांनो, वर चढले आहेत. आपण इथून पुढून जाऊ आता. हे बघा पाणी इथं थोडं आहे मित्रांनो पाणी. बघा बगळा पण आहे इथं, बघू शकताय. जनावरांसाठी आहे मित्रांनो पाणी. इकडे गवत आहे थोडस हिरवगार. हो इथं बगळा आहे, बगळा उडून चाललाय, बघू शकताय मित्रांनो. चला मित्रांनो आता वर जाऊ. दगड दाखवतो मित्रांनो आमचे तळ्यावरचे. ही शिरनांदगी तलाव आहे मित्रांनो आमचं. या गावाचं नाव शिरनांदगी आहे. हे बघा दगड तुम्हाला दाखवतो. इथे चिल्लार वाढलेले आहे मित्रांनो, बघू शकताय. हे बघा दगड.
बघा दगडी किती आहेत, काट पण आहेत मित्रांनो. आता इथून बघू मित्रांनो तळे किती पाणी थोडं आहे मित्रांनो, बघू शकताय. चला मित्रांनो, शेळ्यावर गेलेत आपले. आपण चाललोय वर आपण सध्या शेळ्याकडे. तेव्हा आपण वर आलेलो आहे आता तळ्यावर. ही वाट आहे मित्रांनो. तेव्हा आपल्या ह्या साईडला शेळी आहेत. तांबडं बोकड दिसत आहे आमचं. बघा पांढरी शेळी पण दिसते. या चॅनलला कोणी अद्याप नवीन असलं तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शेळ्याच्या शेंगा आहेत मित्रांनो, खायला शेळ्या आपल्या. तलावावरती लाईव्ह आहे मित्रांनो ह्या चॅनलवरती. आपण ह्या चॅनलवरती खूप छान छान व्हिडिओ टाकतोय मित्रांनो. ते व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो ह्या चॅनलवरती पण. बघा शेंगा खायला लागले शेळ्या आपल्या, बघू शकता. आवाज येतो यांचा कोकिळेचा पण.
हे बघा मित्रांनो, चॅनलवरती अद्याप कोणी नवीन असला तर मित्रांनो लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. बघा, हे बाबळी झाड आहे मित्रांनो. हे बघा, नजारा बघू शकताय तुम्ही इकडचा कसा आहे. शेळ्या आपल्या तिकडे चालेत, बघू शकताय. या कोपऱ्यात शेळ्या आहेत आपल्या. आपण झूम करून बघू मित्रांनो पुढं. आपण शेळ्यापर्यंत गेलो ना आपण मित्रांनो. हो का, शेळ्या चिलारे शेंगा खात्यात मित्रांनो, बघू शकताय. झूम करतो जरा मित्रांनो, बघा. हे आमचं बोकड आहे मित्रांनो. ही पाटोर आहे मित्रांनो आमचं घरचं. झूम करू मित्रांनो आता. हे बघा, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे मित्रांनो. व्हिडिओ ठेवून देऊ आता. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.